चिकनगुनियानंतर जो ताप असतो ना त्याच्यामध्ये सांधेदुखी असणं हे कॉमनली दिसतं. म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांना जर तो ताप आल्यानंतर जर व्यवस्थित आयुर्वेद ट्रीटमेंट घेऊन एक दोन महिन्यांचं बरं नाही केलं ना तर पुढे ती सांधेदुखी जी असते ती मुरते आणि ती वर्षानुवर्ष चालू राहते असा अनुभव येतो. दुसरं म्हणजे डेंग्यू नंतर सुद्धा बऱ्याच लोकांमध्ये सांधेदुखी झालेली आढळते. चिकनगुनियाच्या सांधेदुखीमध्ये की जिथे सूज असते सांध्यांवर आणि वेदना सुद्धा असतात, त्याच्यासाठी एक अतिशय सोपा उपाय मी तुम्हाला सांगते. आपल्या सगळ्यांच्या किचनमध्ये असणारी ही गोष्ट आहे, ती म्हणजे हे काय आहे, हे आहे दालचिनी. तर ही दालचिनी जर तुम्ही सहाणेवर उगाळली तर पाण्यातनं उगाळायची आहे आणि त्याचा लेप सांध्यांवर जिथे सूज आलेली आहे ना तिथे लावायचा. आता हा लेप तीक्ष्ण असतो कारण दालचिनी ही उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, त्याच्यामुळे काय होतं की इरिटेशन होतं, म्हणून जास्त वेळ ठेवायचा नाहीये, तो दोन ते पाच मिनिटं फक्त ठेवायचा, जेवढा सहन होईल, आणि नंतर गरम पाण्याने धुवून टाकायचा. ह्याच्यानी सांधेदुखीतली सूज आणि वेदना कमी येण्यास मदत होते. इतकं सुंदर आणि प्रभावी हा उपाय आहे. त्याच्यामुळे ज्यांना पण चिकनगुनिया झाला आहे त्यांनी अशा प्रकारे सांधेदुखीसाठी, इव्हन डेंग्यूमध्ये पण जी काही सांधेदुखी होते त्याच्यामध्ये चिकनगुनिया होऊन गेल्यानंतरही ज्यांची सांधेदुखी तशीच राहते, जरी ताप गेलेला असला तरी सुद्धा बरेच दोन तीन महिने महिने जरी झालेले असतील तुम्हाला तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात.